लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
ओझर नगर परिषदेच्या राजकारणात आज एक वेगळी चर्चा रंगली असून नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांनी आज अधिकृतरित्या पदभार स्वीकारला. विशेष बाब म्हणजे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या उमेदवारांनी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवत एकत्रितपणे पदग्रहण सोहळा पार पाडला. एकमेकांचे कट्टर विरोधक मानले जाणारे हे दोन गट एकाच व्यासपीठावर आल्याने ओझर शहरात एक वेगळीच चर्चा रंगली. दरम्यान राष्ट्रवादीचे गटनेते प्रमोद कुटे यांनी आम्ही सर्व एकत्र मिळून ओझरचा विकास करू अशी प्रतिक्रिया यावेळी दिली.
उबाठा गटाचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक व राष्ट्रवादी congress पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक यांनी आम्ही पदभार स्वीकारलेला आहे. नवीन वर्षामध्ये चांगल्या कामाचा संकल्प केलेला आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस हा नगर परिषदेच्या कामकाजापासून कामाला सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे सर्व नागरिकांना मी आश्वासित करू इच्छितो की तुमच्या मनातील, तुमच्या स्वप्नातील ओझर जसा असेल, स्वच्छ ओझर, सुंदर ओझर, ते बनवण्यासाठी आम्ही निश्चितपणे सर्व मिळून एकत्रितपणे प्रयत्न करू आणि नागरिकांचा प्रवास हा कसा सुखकर होईल यासाठी प्रयत्न करू.
राजकीय विरोधकांचा हा एकत्रित पदग्रहण सोहळा नागरिकांसाठीही औत्सुक्याचा विषय ठरला आहे. दरम्यान याच कार्यक्रमात माजी आमदार अनिल कदम यांनी उपस्थित अधिकाऱ्यांचे कान टोचत प्रशासनाला स्पष्ट संदेश दिल्याचे पाहायला मिळाले.
ओझर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगरसेवक गटनेते shivsena उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गट अशा आम्ही 11 नगरसेवकांनी आज पात्र परिचय, प्रशासन आणि शासन यांची ओळख असा विषय आज नववर्षाचं औचित्य साधून केलं आहे. एक समग्र लोकशाही इथे नांदेल आणि ओझरचा विकास हा परिपूर्ण आणि चांगल्या पद्धतीने पुढे जाईल.
मात्र सध्या ज्यांच्याकडे सत्तेची चावी आहे त्यांचा पदग्रहण सोहळा अजून बाकी आहे. ओझर नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक 16 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून आले आहेत. भाजपचा अधिकृत पदग्रहण सोहळा येत्या 5 तारखेला आयोजित करण्यात आला असून त्याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. ओझरच्या राजकारणात पुढे काय घडणार हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. अझर कादरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.